श्री स्वामी समर्थ. ज्या व्यक्तींना श्री स्वामी समर्थांचे गुरुचरित्राचे पारायण जमत नाही त्या व्यक्तींनी काय करायचे आहे त्याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. श्री स्वामी समर्थांचे गुरुचरित्राचे पारायण न केलेला असा कोणताही भक्त नसेल. स्वामी महाराजांचे भक्त एकदा तरी गुरुचरित्राचे पारायण करतात, तर काही जण एकापेक्षा जास्त वेळा करतात, तर काहींना वेळेअभावी किंवा काही कारणामुळे जमत नाही. पण त्या व्यक्तींच्या मनात एक इच्छा असते की आपण स्वामींचे गुरुचरित्राचे पारायण करावे, पण त्यात बऱ्याच गोष्टी असतात त्या न चुकता कराव्या लागतात. त्या काही व्यक्तींना काही गोष्टी जमत नसतात, त्यामुळे त्यांचे पारायण पूर्ण होत नाही. अशांसाठी आपण एक सोपा उपाय मी तुम्हाला सांगणार आहेत. आपण सर्वजण नित्यनियमाने स्वामींची रोज सेवा करतो, पण सर्वात मोठी आणि चांगली सेवा मानली जाते ती म्हणजे गुरुचरित्राचे पारायण. असे बरेच भक्त आहेत की जे वर्षातून 1 ते 2 वेळा पारायण करतात. दत्त जयंती आधी सर्वजण पारायण करतात, तर काही जण नवरात्रीमध्ये पारायण करतात. यात बरेच भक्त 7 दिवस, काही भक्त 3 दिवस, तर काही 1 दिवसाचे पारायण करतात. गुरुचरित्राचे पारायण केल्याने आपले मन शांत होते व मनात असलेल्या सर्व इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. स्वामींचा आशीर्वाद आपल्यावर राहतो, स्वामींची कृपादृष्टी आपल्यावर चांगली राहते आणि आपण जी स्वामी सेवा करतो त्याचा लाभही चांगला भेटतो. तसेच गुरुचरित्राचे पारायण करताना त्याचे नियम पाळावे लागतात, अन्यथा पारायणाचे लाभ आपल्याला मिळत नाही. पारायणाचे नियम खूप कडक असतात. बऱ्याच भक्तांना गुरुचरित्र पारायणाचे नियम पाळणे शक्य नसते. काहींना आजारपण असतं, तर काहींना नोकरीमुळे बाहेर जावं लागतं, त्यामुळे वेळ मिळत नाही. ज्या भक्तांना हे पारायण करायला जमत नाहीत किंवा शक्य होत नाहीत अशांनी हा श्लोक मनापासून बोलायचा आहे. तो मी तुम्हाला इथे बोलून दाखवणार आहे. सकाळी आपण देवपूजा करताना हा श्लोक दररोज बोलावा, रोज असे केले तरी चालेल. तर तो श्लोक मी तुम्हाला बोलून दाखवते. दत्ताचा अवतार झाला कलियुगी, श्रीपाठ पीठापुरी, त्यामागे नृसिंह सरस्वती, करंज ग्राममंत्री तीर्थ हिंडत पातला, भिलुवडीची या संगमा, तेथून मठ गाणगापुरी, वसे वारी दिनाचे श्रमा. हा श्लोक पठण करायचा आहे. हा श्लोक खूप सोपा आहे. जे गुरुचरित्राचे पारायण केल्याने जे लाभ आपल्याला मिळणार आहे तेच लाभ आपल्याला हा श्लोक पठण केल्याने मिळणार आहे.